येत्या 22 जानेवारीला अयोध्येतल्या राम मंदिरात रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होईल. 22 जानेवारीला होणारा कार्यक्रम, रामलल्लांच्या मूर्तीचे फोटो, मंदिराच्या स्थापत्याचे फोटो, मूर्तीची वैशिष्ट्य या सगळ्याची आता चर्चा होते. सोबतच आणखी एका गोष्टीची चर्चा आहे, ती म्हणजे रामजन्मभूमी आंदोलन उभं करणाऱ्यांची स्वप्नपूर्ती. कित्येक वर्षांपासून सुरू असलेलं हे आंदोलन आता पूर्णत्वास गेल्याचं बोललं जात आहे. पण हे आंदोलन सुरू कोणामुळे झालं होतं? नुसतीच अयोध्येतली रामजन्मभूमी नाही, तर अयोध्या तो केवल झाकी है, kashi mathura अभी बाकी है अशी घोषणा देत आंदोलन उभे करणारे कोण होते? तर उत्तर आहे तीन मित्र. तत्कालीन गोंडा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी kk Nair, बलरामपूरचे महाराज पाटेश्वरी प्रसाद सिंह आणि गोरखपूरच्या मठाचे अधिपती Yogi Digvijaynath. या तिघांच्या गप्पांमधून रामजन्मभूमी आंदोलन कसं उभं राहिलं पाहूयात या व्हिडिओमधून. या तीन मित्रांना जोडणारे दोन दुवे होते. हे तिघही रामभक्त होते आणि दुसरा दुवा होता लॉन टेनिस. अयोध्येच्या शेजारचा जिल्हा असलेल्या गोंडा इथे एक लॉन टेनिसचं ग्राउंड होतं. बलरामपूर संस्थानचे महाराज परदेशात शिकलेले होते. इंग्रज अधिकाऱ्यांसोबत राहून त्यांना टेनिसची आवड निर्माण झाली होती. ते रोज तिथं खेळायला यायचे. त्याचवेळी कलेक्टर kk Nair हे सुद्धा टेनिस खेळायला जायचे. विशेष म्हणजे योगी दिग्विजयनाथही टेनिसचे शौकीन होते. या तीन दोस्तांची रोज टेनिस कोर्टवर भेट व्हायची. राजकीय, धार्मिक अशा वेगवेगळ्या विषयांवर गप्पा व्हायच्या. या गप्पांमध्ये एक विषय कायम असायचा, अयोध्येत बाबरी मशिदीच्या जागी राम मंदिर उभारलं जावं. kk Nair सरकारी नोकरीत असले तरी त्यांचा हिंदू महासभेच्या चळवळीकडे ओढा जास्त होता. पाटेश्वरी प्रसाद महाराज हे धार्मिक असल्यामुळे त्यांच्याकडे नेहमी साधू संतांची ये जा सुरूच असायची. यातूनच धर्मसम्राट उपाधी मिळालेले करपात्री महाराज एकदा त्यांच्याकडे आले होते. त्यांनी अखिल भारतीय रामराज्य परिषद पक्षाची स्थापना केली. पाटेश्वरी प्रसाद सिंह महाराज यांनी या पक्षाला उभारणीसाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला. हा अखिल भारतीय रामराज्य परिषद पक्ष हिंदुत्ववादी तर होताच, पण गेली 500 वर्ष चिघळत असलेल्या बाबरी मशिदीच्या प्रश्नावरही आवाज उठवत होता. पण kk Nair आणि पाटेश्वरी प्रसाद महाराज यांच्यापेक्षा इंटरेस्टिंग इतिहास आहे Yogi Digvijaynath यांचा. राजस्थानच्या नन्नू सिंगला लहानपणीच गोरखपूरला मठात आणण्यात आलं. महंत बनण्यासाठीच्या शिक्षणाबरोबर त्याला इंग्लिश कॉलेजमध्ये पाठवण्यात आलं. पण मठात आल्यावर नन्नू सिंगची ओळख बनली Yogi Digvijaynath. Yogi Digvijaynath यांना कॉलेजपेक्षा राजकारणात जास्त रस होता. ब्रिटिशांच्या विरुद्धची स्वातंत्र्याची चळवळ ऐन भरात होती. गांधीजींनी असहकार आंदोलन सुरू केलं होतं. दिग्विजयनाथ यांनी कॉलेज सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि आंदोलनात उडी घेतली. 5 फेब्रुवारी 1922चा दिवस. गोरखपूर जवळच्या चौरी चौरा गावात पोलीस आणि आंदोलनकर्ते एकमेकांसोबत भिडले होते. पोलिसांनी सत्याग्रहींवर गोळीबार केला. खवळलेल्या आंदोलनकर्त्यांनी चौरी चौरा पोलीस स्टेशन पेटवलं, ज्यात 23 पोलीस जळून खाक झाले. यामध्ये आघाडीवर होते 26 वर्षांचे दिग्विजयनाथ. त्यांना अटक झाली. गांधीजी चळवळीच्या सुरुवातीपासून अहिंसात्मक सत्याग्रहाचे आग्रही होते. चौरी चौरामधल्या हिंसेमुळे निराश होऊन त्यांनी असहकार आंदोलन मागं घेतलं. दिग्विजयनाथ यांना आपली फसगत झाल्यासारखं वाटलं. त्यांनी काँग्रेस सोडली. त्याआधी 1932 सालीच गोरखनाथ मठाचे उत्तराधिकारी म्हणून बाबा ब्रह्मनाथ यांनी दिग्विजयनाथांची निवड केली होती. 1935 मध्ये ब्रह्मनाथ यांच्या निधनानंतर दिग्विजयनाथ महंत बनले. काँग्रेस सोडल्यानंतर त्यांची राजकारणात जायची इच्छा शांत झाली नव्हती. 1937 साली त्यांनी नवा पक्ष जॉईन केला, हिंदू महासभा. अध्यक्ष होते विनायक दामोदर सावरकर. देशाला स्वातंत्र्य तर मिळेलच, पण आधी हिंदूंना सन्मान मिळवून देणं हे आपलं मुख्य उद्दिष्ट आहे असा नारा देणारे दिग्विजयनाथ आपली राजकीय दिशा स्पष्ट करत होते. आता कट्टर हिंदुत्ववाद हाच त्यांच्या अजेंड्यावरचा प्रमुख विषय होता. ते हिंदू महासभेचे उत्तर प्रदेश अध्यक्ष झाले. आपल्या महंत म्हणून असणाऱ्या प्रभावाचा खुबीनं राजकीय फायदा करून घेतला. गोरखनाथ मठाचं सुद्धा विस्तारीकरण केलं. पुढे इंग्रज 1947 साली देश सोडून गेले, पण जाताना फाळणीचे घाव घालून गेले. हिंदू महासभेनं फाळणीविरुद्ध रान उठवलं. गांधीजींना याबद्दल दोषी मानून त्यांची हत्या करण्यात आली. या प्रकरणात योगी दिग्विजयनाथ यांना अटक करण्यात आली. सरदार पटेलांच्या गृह मंत्रालयानं त्यांच्यावर आरोप ठेवला होता की हत्येच्या आधी 3 दिवसांपूर्वी एका ठिकाणी योगी दिग्विजयनाथ गर्दीला गांधीजींच्या हत्येसाठी उकसवत होते. 9 महिने जेलमध्ये काढल्यावर त्यांची सुटका झाली. पण यापेक्षा जास्त योगी दिग्विजयनाथ चर्चेत आले अयोध्या रामजन्मभूमीच्या वादामुळं. त्याचं झालं असं की 1947 साली पाटेश्वरी प्रसाद महाराजांच्या बलरामपूरच्या राजभवनात एका महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वतः करपात्री महाराजांच्या हस्ते हा यज्ञ संपन्न होत होता. kk nair पहिल्या दिवसापासून या यज्ञात सहभागी होते. शेवटच्या दिवशी यज्ञाला आले महंत योगी दिग्विजयनाथ. त्या ठिकाणी रात्री या सगळ्यांची बैठक बसली. बैठकीमध्ये अयोध्येत राम मंदिर स्थापन करायचं ठरलं. फक्त इतकंच नाही तर अयोध्येपासून सुरुवात करायची आणि काशी मथुरा या तीर्थक्षेत्रांवरचं परकीय आक्रमण काढायचं याबद्दलही चर्चा झाली. जिल्हाधिकारी kk nair तर म्हणाले, मी या कार्यासाठी काहीही करायला तयार आहे, हवं तर माझी नोकरी गेली तरी बेहत्तर, पण राम मंदिर होणारच. योगायोगानं 1 जून 1949 रोजी त्यांची बदली फैजाबादला झाली. फैजाबादच्या कलेक्टरच्या हातात अयोध्या कार्यक्षेत्र येतं. त्यांच्या मदतीनंच अखिल भारतीय रामराज्य परिषदेनं महंत योगी दिग्विजयनाथांच्या नेतृत्वाखाली बाबरी मशिदीच्या समोर रामचरित मानसचं 9 दिवसांचं पठण आयोजित केलं. याच पठणाच्या शेवटच्या दिवशी 22 डिसेंबर 1949च्या मध्यरात्री अचानक बाबरी मशिदीमध्ये रामलल्ला प्रगटले. पुढे अनेक वर्षांनी घेण्यात आलेल्या एका मुलाखतीमध्ये अखिल भारतीय रामानंद संप्रदायाचे महंत रामसेवक दासशास्त्री यांनी सांगितलं की मी स्वतः आपल्या हातानं ही मूर्ती तिथं ठेवली, सोबत अनेक सहकारी होते. भगवान रामानं दृष्टांत दिला, ते प्रगट झाले, म्हणून आम्ही त्यांची प्रतिष्ठापना केली. या सगळ्याचे मुख्य सूत्रधार योगी दिग्विजयनाथ होतेच. शिवाय रामलल्लांची मूर्ती तिथं ठेवण्यामागं जिल्हाधिकारी kk Nair यांचाही हात होता. या घटनेनंतर अस्वस्थ झालेल्या नेहरूंच्या केंद्र सरकारनं मशिदीतून रामाची मूर्ती हलवण्याचा आदेश दिला. पण जिल्हाधिकारी kk Nair यांनी यावरून हिंसक दंगल होऊ शकते या कारणानं मूर्ती हटवायला नकार दिला. पुढे फैजाबादच्या लोकल पोलिसांनी दंगली होऊ नयेत म्हणून मशिदीची दारं बंद केली आणि कुलूप घातलं. kk Nair यांनी लवकरच आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि जनसंघाच्या माध्यमातून निवडणुकीच्या राजकारणात उडी घेतली. ते निवडून आले. काही प्रयत्नांनंतर योगी दिग्विजयनाथही गोरखपूरचे खासदार झाले. Yogi Digvijaynath, kk Nair यांनी महाराज पाटेश्वरी प्रसाद सिंह यांच्यासह राम मंदिर आंदोलनाचा पाया रचला. अयोध्या तो केवल झाकी है, kashi mathura अभी बाकी है या घोषणेची सुरुवात केली. कित्येक तरुणांना एकत्र केलं. योगी दिग्विजयनाथ यांच्या निधनानंतरही रामजन्मभूमी आंदोलन सुरूच राहिलं. त्यांच्यानंतर गोरखनाथ मठाचे महंत झालेले अवैद्यनाथ यांनी राम मंदिराच्या शिलान्यासाची पहिली कुदळ चालवली. तर त्यांच्यानंतरचे महंत योगी आदित्यनाथ यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात राम मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आयोजित करत दिग्विजयनाथ यांचा वारसा पुढे नेला. तीन मित्रांच्या गप्पांमधून निघालेला विषय पूर्णत्वाला पोहोचला. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.